नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. Takke Tonpeमध्ये आपलं स्वागत आहे. शिर्डीचं साईबाबांचं समाधी मंदिर हे देशातलं एक प्रमुख देवस्थान आहे. देश विदेशात सर्वाधिक साईबाबांची मंदिरं आणि सर्वाधिक अनुयायी असा भाग्य लाभलेले साईबाबा हे देशातले अलीकडच्या काळातले एकमेव संत आहेत. अलीकडे साईबाबाच्या मंदिराला आणि साईबाबाच्या व-, वैभवाला दृष्ट लावण्याचं षडयंत्र, कारस्थान जाणीवपूर्वक सुरू आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. काल या साईबाबा मंदिर, साईबाबांचं समाधी मंदिर उडून देण्याची धमकी देणारा ईमेल साई संस्थानला प्राप्त झाला. त्याच्या आधी मे महिन्यामध्ये सुद्धा असाच ईमेल आला होता. असा ईमेल आला की त्याची माध्यमांमध्ये बातमी होते, सुरक्षा यंत्रणेची धावपळ उडते. आज देशभर जगभर साई भक्तांची संख्या मोठी असल्यामुळे या बातमीला टी आर पी मिळतो, परंतु सामान्य भाविक विचलित होतो, घाबरतो, शंक त्याच्या मनात शंका निर्माण होते की साई मंदिरामध्ये, शिर्डीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे काही प्रश्न निर्माण झाले आहे काय, त्याच्या मनामध्ये शंकेची आणि भीतीची पाल चुकचुकते, हे मात्र खरं. परंतु हे फेक मेल, हे धमकी देणारे मेल, सुरक्षा यंत्रणेची धावपळ हे मी बातमीदार बातमीदारी करायला लागल्यापासून अधूनमधून होत असतं. त्यामागचा उद्देश काय आणि ते रोखण्यासाठी म्हणजे या बातम्यांचा फारसा गवगवा होणार नाही याची काळजी घेऊन याला उत्तर देता येईल का याचा विचार साई संस्थांनी करायला हवा. आता बघा, नेमकं याच वेळेस म्हणजे याच आठवड्यामध्ये मथुरेतल्या एका महार तथाकथित महाराजांनी की ज्यांच्यावर काही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, त्यांनी साईबाबांची यथेच्छ बदनामी करणारा व्हिडिओ प्रसिद्ध केला. वास्तविक पाहता दाक्षिणात्य भाविक साईबाबांना दत्ताचा अवतार मानतात, संत कवी दासगणू महाराज त्यांना पंढरपूरचा अवतार, पंढरीचा अवतार मानतात आणि महंत नारा महंत गंगागिरी महाराजांनी तर ते साक्षात पा एक हिरा आहे, अनमोल हिरा आहे असं वर्णन किंवा अशी ओळख त्यांची करून दिली. आणि त्यांचं आणि थेट पंढरपूरचं नातं आहे, शिर्डी माझे पंढरपूर साईबाबा रामावर. इथे तुकोबाच्या ज्ञानोबाच्या आरत्या ज्या मंदिरात, ज्या साई समाधी मंदिरात आळवल्या जातात ते साईबाबा मुस्लिम आहेत, इथला निधी वेगळ्याच कारणासाठी खर्च होतो, अशा आशयाची अत्यंत खालच्या पातळीवरची बदनामीकारक व्हिडिओ बनवण्याचा सपाटा प्रामुख्याने उत्तरेतील तथाकथित काही बाबा करतायत. त्याला त्या दृष्टीने त्या ताकदीने प्रतिवाद केला जात नाही म्हणा, किंवा ज्यांच्यापर्यंत ह्या चित्रफिती व्हिडिओ जातात त्यांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते, साई भक्त चलबिचलित व्हायला सुरुवात झाली आहे असं काही काळातलं वातावरण आहे.
ज्यावेळेस या आठवड्यातला हा मथुरेतल्या बाबाचा व्हिडिओ आला त्यावेळेस साई संस्थांच्या इतिहासात पहिल्यांदा साई संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर साहेब यांनी पोलीस स्टेशनला जाऊन त्या बाबांच्या विरोधात फिर्याद दिली आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कमलाकरजी कोते यांनी एक व्हिडिओ जारी करून त्या त्या बाबांचा नंबर टाकून त्या बाबाला जाब विचारण्याचं आवाहन साई भक्तांना केलं. त्यांची मात्रा बरोबर लागू पडली. दोन हजाराहून अधिक कॉल त्या बाबांना झाले. बाबांना माफी मागावी लागली. बाबांना माफी मागावी लागली हे सुद्धा पहिल्यांदाच घडलं. बाबांच्या विरोधात तक्रार दाखल झाली हे सुद्धा पहिल्यांदाच घडलं. हे जरी खरं असलं तरी असे व्हिडिओ बऱ्याच भाविकांपर्यंत जातात, त्यांच्या मनात चलबिचल निर्माण करतात. यामागे नेमकं काय षडयंत्र आहे हे शोधण्याची वेळ आणि अत्यंत गांभीर्याने शोधण्याची वेळ आलेली आहे. याचं कारण असं आहे की साईबाबांच्या शिर्डीतली गर्दी कमी होते आहे हे वास्तव प्रत्येकाने जाणून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, बाहेर शिर्डी रिकामी आहे, रस्ते शुकशुकाट आहेत आणि आत मात्र ब्रेक दर्शन सुरू आहे. याचा ताळमेळ बसतो का, हे योग्य आहे का, हे शोधण्याची वेळ आली आहे. साई दर्शन सोप्यात सोपं करून भाविकांना आकृष्ट करता येईल का, हे शोधण्याची वेळ आलेली आहे. तिसरी महत्वाची गोष्ट आहे, जर साई संस्थांचा खर्च दिवसाकाठी एक ते दीड कोटी रुपयांपर्यंत गेला या दाव्यात तथ्य असेल आणि उत्पन्न जर उत्सव काळापुरतच दोन कोटीचं असेल तर साई संस्थांचं स्वतःचंच अर्थकारण सेफ आहे की नाही याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, ज्या तीन सव्वा तीन हजार कोटी रुपयांच्या ठेवी आहेत हा त्याचं कार्पोस फंडामध्ये रूपांतर करून त्या पाच हजार कोटीपर्यंत नेऊन साई संस्थांना शाश्वत आधार देण्याची वेळ आली आहे. अन्यथा साई संस्थांचं अर्थकारण डगमगणार डगमगणार तर नाही ना, याची सुद्धा काळजी घेण्याची वेळ आली आहे. तर या बाबा लोकांनी सुरू, या तथाकथित भोंदू बाबांनी सुरू केलेली बदनामी, ही फेक मेल्स माध्यमातून त्याच्या तयार होणाऱ्या बातम्या, त्याचा जनमानसावर होणारा परिणाम, या फेक व्हिडिओंचा जनमानसावर होणारा परिणाम, साई संस्थान शिर्डीमध्ये कमी झालेली गर्दी, आजूबाजूला वेगाने विस्तारणारी अन्य देवस्थानं, या सगळ्यांचा घेरा साईबाबांच्या शिर्डीला पडला आहे. इथला जो क्राईम आहे, खुनाच्या बातम्या आहेत, हाणामाऱ्यांच्या बातम्या आहे, निगेटिव्ह प्रसिद्धी ज्याला म्हणतो ती देवस्थानची होती आहे का, याचाही धांडोळा घेण्याची वेळ आली आहे. देशातलं एक श्रीमंत अनेकांच्या जीवनात सुबत्ता फुलवणारं, गोरगरिबांचं जीवन सुखी करणारं आणि केवळ नगर जिल्ह्याच्याच नव्हे, शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्याच नव्हे, तर राज्याच्या अर्थकारणाला, देशाच्या धार्मिक पर्यटनाला चालना देऊ शकणारं एक अतिशय महत्त्वाचं देवस्थान जर केवळ फेक व्हिडिओ, फेक मेल आणि बदनामीकारक चित्रफितींमुळं अडचणीत येत असेल आणि त्याच्या अर्थकारणालाच कुठे जर धक्का लागू पाहणार असेल, तर ज्यांना साईबाबांविषयी आस्था आहे, ज्यांना धार्मिक पर्यटनाविषयी आस्था आहे, अशा लोकांनी साईबाबांच्या शिर्डीकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. अन्यथा याचे फार मोठे दूरगामी परिणाम भोगावे लागतील. हे या आठवड्यात या ज्या दोन घटना घडल्या त्याला अनुसरून मी हा व्हिडिओ तयार केला आहे. मी केलेलं विश्लेषण आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.